हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मंडळी? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मैत्रिणी मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत प्रिमिक्सचे गुलाबजाम त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर गुलाबजाम पाहून कोणाकोणाला खावेसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता आपले गुलाबजाम किती छान झाले. तर इथे मी याचं गोविंदचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपण मी इथे दोन बाऊल भरून, म्हणजे बाऊल नाही घेतलं, मी डायरेक्टच पॅक फोडून घेते. तर आपण इथे प्रीमिक्सचं पीठ घेणार आहोत. तर मी गोविंदचं घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणतं घेता मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी दीड ते दोन वाटी बाऊल इतकं पीठ घेतलेलं आहे आणि इथे एक वाटी बाऊल दुधाचं घेतलं आहे आणि आपण आता त्याचा छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला आपल्याला थोडं थोडंच दूध घालून घ्यायचं आहे, कारण लगेच पातळ होतो तो गोळा, म्हणून जास्त जरी झालं दूध तरी घाबरायचं नाही, दोन चार मिनटात ते कोरडं होऊन जातं. तर आता इथे आपण छानपैकी गोळा तयार करून घेतला आणि इथे मी थोडंसं तूप घेतलं आणि तुपामुळे गुलाबजाम छान येतात आणि शायनिंग पण छान येते त्यांना. तर बघू शकता आता आपला गोळा तयार आहे म्हणून. तर आता इथे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि शेअर नक्की करा. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद तुमचा राहू द्या. तर आता इथे मी सर्व गोळे तयार करून घेते आणि तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असेल त्या शेपमध्ये. आता इथे आपले गोळे तयार आहेत. तर आता इथे मी एक कढई घेतली, कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे आणि आता आपण कमी गॅसवर छान असे ते तळून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, गुलाबजाम नेहमी तळताना ना कमी गॅसवरच तळायचे, कारण आहे ना ते लगेच कळ चटकतात ते खाली, त्याच्यामुळे मग आपल्याला कमी गॅसवरच व्यवस्थित तळून घ्यायचे. तर बघू शकता आपले छानपैकी तळून तयार झालेले आहे. आता मी अशाच पद्धतीने हे सर्व तळून घेणार आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही आज बाप्पा जाणार होते त्याच्यामुळे मग मी बाप्पांसाठी नैवेद्याला गुलाबजाम बनवले. तर तुम्ही काय बनवले मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे मी हे सर्व गुलाबजाम छान असे तळून घेते. आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत तळून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे सर्व तळून घेते. तर मैत्रिणींनो, नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता इथे आपले तळून तयार आहे. तर आता इथे मी पाक तयार करून घेते. तर इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेते आणि तुम्ही पाणी म्हणजे पाक जास्तच करायचं, कारण गुलाबजाम त्यात छान डीप होतात म्हणून. तर इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेले आहे आणि इथे अर्धा किलोच्या आसपास मी साखर घातलेली आहे. तर आपलं हे पीठ पण भरपूर होतं गुलाबजामचं, त्यामुळे मग त्या हिशोबाने आपण अर्धा किलोच्या आसपास साखर घातलेली. तर आता हे आपल्याला छान पाक आता इथे आपल्याला छान पाक तयार करून घ्यायचं आणि आपला पाक छान झालेला पण आहे. आणि आता आपल्याला थोडा वेळ अर्धा ते पाऊण तास गार करत ठेवायचं आहे आणि थोडंसं कोमट राहिलं पाक तेव्हाच आपल्याला त्यात गुलाबजाम टाकायचे. तर आता इथे आपण गुलाबजाम पाक गार झाल्यावर गुलाबजाम घालून घेणार आहोत. त्याच्याने ना थोडंसं कोमट याच्यात टाकलं ना ते गुलाबजाम छान भिजतात. तर बघू शकता आपले गुलाबजाम किती छान झालेले. तर मैत्रिणींनो, नक्की एकदा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने आणि करून पहा, खाऊन पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथे आपण दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवणार आहोत. तर बघू शकता आपले गुलाबजाम किती छान झाले. तर नक्कीच सांगा मैत्रिणींनो.